फेसबुकच्या ओळखीतून दोघांकडून विवाहितेवर लैंगिक अत्याचार. विवाहितेची फेसबुकवर ओळख झाल्यानंतर दोघांनी एका महिलेवर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केला. ही घटना 2019 पासून घडली असून सातारा शहर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. अनिकेत अशोक पिसाळ (रा. गोडोली, सातारा) आणि हर्षल भास्करराव चव्हाण (मूळ रा. नांदगाव ता. सातारा सध्या रा. स्वराजनगर, गोडोली) अशी संशयितांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, डिसेंबर 2019 मध्ये अनिकेत पिसाळ यानं पीडित महिलेशी फेसबुकवरून ओळख वाढवली आणि तिचा मोबाईल नंबर घेतला. त्यातूनच संपर्कात आल्यानंतर अनिकेत महिलेच्या घरी गेला आणि घरात कुणी नसल्याचं पाहून तिच्यावर बलात्कार केला. या घटनेनंतर त्यानं 'महिन्यातून एकदा भेटायचं नाहीतर शारीरिक संबंधाविषयी तुझ्या पतीला सांगेन,' अशी धमकी दिली. यामुळे महिला घाबरली आणि तिनं कुणाला याबाबतची माहिती सांगितली नाही. दरम्यान, या घटनेनंतर फेसबुकवरूनच हर्षल चव्हाण याच्याशी ओळख झाल्यानंतर त्यानंही त्या महिलेचा मोबाईल नंबर घेतला. त्याने अनिकेत पिसाळ याच्याबाबतची घटना विचारली आणि त्या प्रकरणातून बाहेर काढतो असं सांगून महिलेशी जवळीक वाढवली. यातूनच त्याने धमकी देत महिलेवर हॉटेल प्राईड इथं बलात्कार केला. अनिकेत पिसाळ याला ही बाब समजल्यानंतर त्याने महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर या घटनेची माहिती पतीला दिली. त्यावरून त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात जाऊन दोघांविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला.